शिव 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 ओम नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, जेव्हा पृथ्वी चंद्राला सूर्यापासून पूर्णपणे रोखते तेव्हा ती अमावस्या असते आणि जेव्हा चंद्र पूर्णपणे सूर्याच्या संपर्कात येतो तेव्हा ती पौर्णिमा असते. पौर्णिमा ही हिंदू परंपरेत अत्यंत शुभ मानली जाते, जेव्हा सकारात्मक शक्ती आणि दैवी ऊर्जा पृथ्वीवर राज्य करते. राखी पौर्णिमा म्हणजे श्रावण पौर्णिमा. या दिवशी भगवान शिवाची पूजा आणि काही प्रभावी उपाय केले तर हे अत्यंत प्रभावी असतात. हा दिवस फक्त रक्षाबंधनापुरता मर्यादित नाही, तर धार्मिक, आध्यात्मिक आणि ग्रहदोष निवारण्याचा सुद्धा दिवस आहे. इथे मी तुम्हाला काही प्रभावी तोडगे देत आहे जे फक्त रक्षा राखी पौर्णिमेला, श्रावणी पौर्णिमेलाच केल्यास अधिक प्रभावी ठरतात आणि त्यासोबत प्रत्येक उपायाचे स्पष्ट फायदे देखील सांगत आहे. पौर्णिमा म्हणजे दिव्य आध्यात्मिक उन्नती आणि गुरुकृपेचा महासंधीचा दिवस. या पवित्र दिवशी केलेले उपाय कर्मदोष अडथळे निवळतील आणि जीवनात प्रगतीच प्रगती होईल. बाहू बहिणीच्या प्रेमाचा अतूट धागा आणि त्या धाग्यात गुंफलेली आपुलकी, माया, आशीर्वाद आणि परंपरा. रक्षाबंधन हा केवळ एक उत्साह नाही, तर हृदयातून जोडणारा भावनिक क्षण आहे, जिथे बहीण भावाच्या मनगटावर राखी बांधून त्याच्या दीर्घायुष्याची कामना करते आणि भाऊ आयुष्यभर तिचे रक्षण करण्याचे वचन देतो. रक्षाबंधनाचा सण हा भाऊ बहिणीच्या अतूट प्रेमाचे प्रतीक आहे. या दिवशी बहीण आपल्या भावाच्या मनगटावर रक्षासूत्र म्हणजे राखी बांधते आणि त्याच्या दीर्घायुष्याची व आरोग्याची कामना करते आणि भाऊसुद्धा सदैव आपल्या बहिणीच्या रक्षणाचे वचन देतो. पण या वर्षीच्या रक्षाबंधनात आहे काहीतरी वेगळे, काहीतरी खास, कारण यावेळी सणावर आहे भद्रा काळाची छाया आणि राहू काळाची छाया. शास्त्र सांगते भद्रा काळात राखी बांधणे टाळावे, कारण या काळात केलेले शुभ कार्य अमंगल ठरतात. आणि याचे पुराणातही विशेष रहस्यमय कारण दडले आहे, ते म्हणजे एका पौराणिक कथा आहे. असं सांगितलं जाते की लंकापती रावणाने आपल्या बहिणीकडून भद्रा काळातच राखी बांधून घेतली आणि एका वर्षाच्या आतच त्याचा विनाश झाला. या याशिवाय भद्रा ही शनिदेवाची बहीण आहे. तिला ब्रह्मदेवाने शाप दिला आहे की जो कोणी भद्राच्या काळात शुभ किंवा मंगल कार्य करेल त्याचे परिणाम नेहमीच अशुभ होईल. म्हणून तुम्ही चुकून सुद्धा भद्राच्या वेळी रक्षाबंधनाचा सण साजरा करू नका. आज आपण जाणून घेणार आहोत की दोन हजार पंचवीसमध्ये रक्षाबंधन नेमके कधी आहे, भद्रा काळाचा राहू काळाचा अचूक वेळ काय आहे, राखी बांधण्याचा सर्वात शुभ मुहूर्त कोणता आणि असे काही गुप्त उपाय जे केल्याने तुमच्या भावाला आयुष्यभर सुख, समृद्धी आणि यश मिळेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया या पवित्र आणि अद्भुत प्रवासाची. रक्षाबंधन हा सण दरवर्षी श्रावण महिन्याच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. शास्त्रात असं वर्णन आहे की रक्षाबंधनाचा सण भद्रा काळात कधीही साजरा करू नये. भद्रा काळात राखी बांधणे अत्यंत अशुभ मानले जाते. शास्त्रात असे सांगितले आहे की भद्रेला टाळूनच रक्षाबंधन साजरं करावं.
यासोबतच रक्षाबंधनाचा सण कोणत्या दिवशी साजरा करावा यावर खूपच गोंधळाची परिस्थिती आहे. मैत्रिणींनो, यावेळी काही लोकांचे मत आहे की रक्षाबंधन नऊ ऑगस्टला साजरे करावे, तर काहींचं मत आहे की दहा ऑगस्टला. रक्षाबंधनाचा सण साजरा करणे शुभ ठरले तर नऊ ऑगस्ट की दहा ऑगस्ट. तसेच आज आम्ही तुम्हाला भद्रा काळाची ही वेळ सांगणार आहे, कारण यावेळी रक्षाबंधनावर भद्रा काळाची छाया राहील, त्यामुळे राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त तुमच्यासाठी जाणून घेणे फार आवश्यक आहे. तुमच्याकडे एक छोटीशी विनंती आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा, अजिबात मिस करू नका, कारण ही माहिती अत्यंत मौल्यवान आहे. आणि व्हिडिओ इतरांसोबत शेअर करा जेणेकरून इतरांचेही भले होईल. आणि हो भक्तांनो, व्हिडिओला एक छानसा लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करणेही विसरू नका, जेणेकरून अशीच माहिती तुम्हाला सर्वात आधी मिळेल. आणि हो प्रिय भक्तांनो, कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. मैत्रिणींनो, चला आत्ता जाणून घेऊया वर्ष दोन हजार पंचवीसमध्ये रक्षाबंधनाचा सण कधी साजरा केला जाईल. आणि पौर्णिमेची सुरुवात आठ ऑगस्ट रोजी दुपारी दोन वाजता सुरू होत आहे आणि पौर्णिमा तिथीची समाप्ती नऊ ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजता होत आहे. अशा परिस्थितीत उदय तिथीनुसार रक्षाबंधनाचा सण नऊ ऑगस्ट म्हणजे शनिवारी साजरा केला जाईल, यात कुठलाही गोंधळ नाही. रक्षाबंधन आणि भद्रेचा राहूचा काळ वेळ. यावर्षी रक्षाबंधनाच्या दिवशी भद्राची छाया राहील, तर रक्षाबंधनावर भद्राची सुरुवात आठ ऑगस्ट रोजी दुपारी दोन वाजून बारा मिनिटांनी सुरू होत असून नऊ ऑगस्ट रोजी पहाटे एक बावन्नला समाप्त होईल. राहू काळ हा नऊ ऑगस्टला सकाळी पाच वाजून सत्तेचाळीस मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांपर्यंत असणार आहे. तर या भद्रेचा वास पाताळ लोकात आहे. तथापि अनेक विद्वानांचं मत आहे की जर भद्रेचं वासस्थान पाताळ किंवा स्वर्गलोकात असेल तर ती पृथ्वीवर राहणाऱ्या लोकांसाठी अशुभ नसते, उलट ती शुभच मानली जाते. पण अनेक शुभ कार्यात पाताळातील भद्रेलाही दुर्लक्षित केले जात नाही. शेवटी आपण हिंदू आहोत, त्यामुळे प्रत्येक शुभ आणि अशुभ कार्याचे पालन करणे भागच आहे. कोणताही शुभ किंवा अशुभ विधी दुर्लक्षित करता येत नाही. मैत्रिणींनो, आता जाणून घेऊया सर्वात महत्त्वाची गोष्ट, ती म्हणजे रक्षाबंधनाचा शुभ मुहूर्त. बघा, रक्षाबंधन हे आपण नेहमी सूर्योदयानंतर सुरू करतो, तर सूर्योदयानंतर भद्रा काळाचा कोणताही परिणाम होणार नाही, कारण तो रात्री संपून गेलेला आहे. पहा, नऊ ऑगस्ट रोजी रक्षाबंधनाचा मुहूर्त सकाळी पाच वाजून सत्तेचाळीस मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांपर्यंत आहे. मग मधला जो काळ आहे राहू काळ नऊ वाजून सात मिनिटांपासून ते दहा वाजून सत्तेचाळीस मिनिटांपर्यंत, तर तुम्ही या काळात सुद्धा राखी बांधायची नाही. बाकी संध्याकाळी सूर्यास्त होईपर्यंत कधीही आपल्या भावाचं औक्षण करून राखी बांधू शकता. भद्रा काळात राखी बांधल्याने नेहमीच घर परिवाराचा विनाश होतो, म्हणून भावाला यावेळी कधीही राखी बांधू नका, नाहीतर संपूर्ण कुटुंबात कंगाल होऊ शकते. लंकापती रावणालाही यावेळी राखी बांधली गेली होती, म्हणून त्याच्या संपूर्ण कुळाचा विनाश झाला. त्यामुळे वेळेनुसारच रक्षाबंधनाचा सण साजरा करणे हेच शुभ आणि मंगल कार्य ठरेल. थोडं कठीण नक्की आहे, पण वेळ तुमच्या भावासाठी आणि कुटुंबासाठी शुभ ठरणार आहे. कारण लोकांच्या घरी अशी परंपरा असते की सूर्यास्तानंतर रक्षाबंधनाचा सण साजरा करत नाही. पण रक्षाबंधन म्हणजे राखी आणि जर त्यावेळी शुभ मुहूर्त असेल तर आपण मुहूर्ताला महत्त्व द्यायलाच हवं. मग तो मुहूर्त रात्री असो किंवा दिवसा, मुहूर्त म्हणजे मुहूर्तच. तर मैत्रिणींनो, या मुहूर्तावर राखी बांधल्याने भावाला अनेक लाख पटीने शुभ फळांची प्राप्ती होते, त्याचं कधी अमंगल होत नाही. अशा बहिणीचा भाऊ जिथेही जाईल तिथे प्रगतीच करेल. दिवसागणित रात्री चौपट वाढ होईल. असा भाऊ लाखो कोट्यात खेळेल. मान सन्मान, पैसा, संपत्ती सर्व काही मिळेल. राहू दोष, पितृदोष, नजरदोष, मंगळदोष सगळं दूर हो राहील. रक्षाबंधनावर भावाला रा काळी राखी बांधू नये हे शुभ मानले जात नाही. भावाच्या मनगटावर नेहमी लाल रंगाची राखी बांधणे अत्यंत शुभ आणि मंगलकारी मानले जाते. तसेच रक्षाबंधनाच्या पवित्र प्रसंगी बहिणीला पांढरे कपडेही भेट म्हणून देऊ नये, चप्पल जोडवीही देऊ नये. हा नियम विशेष भावाने लक्षात ठेवावा. भेटवस्तूत दक्षिणा किंवा सुंदर भेट नक्की द्यावे. एक प्रिय बहीण आपल्या भावाला भाऊ मानते, त्याला भाऊ मानण्याचे स्थान देते, तर भाऊ आपल्या बहिणीसाठी इतकं तरी करू शकतोस. यामध्ये एक वेगळाच आनंद आणि समाधान मिळते. धर्मशास्त्रानुसार असं मानलं जातं की बहिणीने राखी बांधण्यासाठी भावाच्या घरी स्वतः जावे. वेदपुराणानुसार जी बहीण स्वतः जात नाही आणि भाऊ बहिणीच्या घरी येतो त्या बहिणीला दोष लागतो. म्हणून अशी प्रथा आहे की रक्षाबंधनाला बहिणीने भावाच्या घरी जावे. भाऊ कुठेही असो बहिणीने जावे. तर जर भाऊ तुमच्या जवळ नसेल तर देशात राहत असेल किंवा काही कारणाने तुम्ही भावाकडे जाऊ शकत नसाल तर तुम्ही भावाच्या नावाने रक्षाबंधनाची थाळी बनवून भगवान श्री गणेशाला आपला भाऊ समजून समजून त्याच्या मनगटावर राखी बांधावी. ती राखी आपोआप तुमच्या भावाच्या मनगटापर्यंत पोहोचते. मग तुम्ही ती श्रीकृष्णाला बांधा किंवा नारायणाला बांधा किंवा ज्या देवतेचे तुम्ही भक्त आहात त्यांच्या मनगटावर बांधली स्वतःच्या तुमच्या भावापर्यंत पोहोचेल. मनापासून बांधलेली राखी, श्रद्धेने बांधलेली राखी स्वतः ईश्वर तुल्य बनते. मैत्रिणींनो, रक्षाबंधनाच्या दिवशी बहीण आपल्या भावाच्या मनगटावर राखी बांधतात आणि त्याच्या दीर्घ आयुष्याची कामना करतात. म्हणून या दिवशी भाऊ आणि बहीण दोघांनी स्नान वगैरे करून श्रावण पौर्णिमा आणि रक्षाबंधन हे दोन्ही सण एकवीस दिवशी आले एकाच दिवशी आलेला आहे. म्हणून आध्यात्मिक पुराणात असे म्हटले आहे की स्नान करणे देखील महत्त्वाचे आहे. राख, माती, शेण, गोमूत्र, दूध, दही, हळद, कुश आणि मध यासारख्या पदार्थाने आज विशेष करून स्नान केल्याने अनेक फायदे होतात आणि शक्य असल्यास नवे कपडे परिधान करावे. लक्षात ठेवा की शुभ प्रसंगी काळ्या रंगाचे कपडे परिधान करू नका. वस्त्र परिधान केल्यानंतर मिळून भगवंताची पूजा करावी. रक्षाबंधनाला सर्वप्रथम घरच्या मंदिरात पूजा करून झाल्यानंतर भगवान गणेशाला राखी नक्की बांधा आणि मग शेवटी भावाच्या मनगटावरती रक्षासूत्र म्हणजे राखी बांधा. पूजेनंतर पूजेची थाळी नक्की सजवावी. त्यात कुंकू किंवा रोली, अक्षता, राखी, मिठाई इत्यादी आणि एक शुद्ध तुपाचा दिवा नक्की ठेवा. आता ही पूजा थाळी सर्वप्रथम देवाला अर्पण करा आणि देवाच्या मनगटावर पहिली राखी बांधा किंवा मंदिरात राखी अर्पण करा.
त्यानंतर आपल्या भावाला पूर्व किंवा उत्तर दिशेकडे तोंड करून बसवा आणि ब बहिणीचे तोंड पश्चिमेकडे असावे. राखी बांधल्यानंतर भावासाठी मंगल कामना करा. तसेच राखी बांधल्यानंतर भावाने सुद्धा आपल्या बहिणीला रक्षणाचे वचन द्यावे. रक्षाबंधना दिवशी जे जेवणामध्ये लसूण कांदा विरहित जेवण बनवावे, कारण यावेळी देवी शक्ती ईश्वर स्वतः पृथ्वी तलावावर येतात. तेही आपल्या भावाकडून राखी बांधून भक्ती भक्तांकडून राखी बांधून घेण्यासाठी पृथ्वीवर येतात आणि त्यांना भोग अर्पण केला जातो. या दिवशी भावामध्ये साक्षात देवाचा वास असतो. भगवान भगवान भावामध्ये निवास करतात, म्हणून लसूण, कांदा, मांस, मद्य, बिडी, सिगारेट, गुटखा इत्यादी या दिवशी कधीही खाऊ नये, बनवू सुद्धा नये. जेवणात तुम्ही खीर, पुरी, गोड हलवा, गोड शेवया नक्की बनवा. घरात काहीतरी गोड नक्की असावे, कारण साक्षात भावामध्ये भगवान या दिवशी वास करतात आणि बहिणीला भरपूर आशीर्वाद मिळतो. त्यामुळे गोड पदार्थ तर नक्कीच बनवावा, भगवंताला भोग म्हणून द्यावा. त्यानंतर रक्षाबंधनाचा सण साजरा करावा. बहिणीसाठी आणि भावासाठी अतिशय महत्त्वाचा आणि प्रभावशाली रक्षाबंधनाचा एक उपाय आहे. हा उपाय बहीण भावासाठी सोन्याहून पिवळा आहे. हा उपाय केल्याने भावाला उच्च पद मिळते, सरकारी नोकरी मिळते, व्यापार मंद असेल तर तो जोरात चालू लागतो, भावाला कधीही कोणाची नजर लागत नाही. हा उपाय केल्यावर भाऊ बहिणीचे प्रेम वाढत जाते. ज्यावेळेस तुम्ही भावाला राखी बांधतात त्यानंतर बहिणीने आपल्या उजव्या हातामध्ये काही रुपये घ्या आणि मूठ बंद करा. त्यानंतर आपल्या भावाच्या पायापासून डोक्यापर्यंत सात वेळा उतरवा. तेव्हा जो तुमच्या देवावर विश्वास आहे त्या देवाचे स्मरण करा. आता तुमच्या मुठीतील ते पैसे घेऊन एखाद्या दुकानात जावा आणि त्याची एक राखी खरेदी करा आणि ती राखी पिंपळाच्या झाडाला, जर पिंपळाचे झाड नसेल तर कुठल्याही धार्मिक वृक्षाला बांधा. त्या वृक्षाला तिलक करा, गोड भोग अर्पण करा आणि त्या वृक्षाला राखी बांधा. असे केल्याने बहीण आणि भावाचं दोघांचंही कल्याण होईल, भलं होईल. भावाला कालसर्पदोष, पितृदोष, शनिदोष, भयंकर गरिबीचा दोष कधीही लागणार नाही. फक्त विश्वास आणि श्रद्धा ठेवा. आता काही आपण उपाय बघूयात. एक, श्रावणी पौर्णिमेच्या दिवशी एका पिवळ्या रंगाच्या धाग्यामध्ये एकशे आठ हळदीच्या गाठी म्हणजे हळकुंड बांधा. नंतर हे हळकुंड माता लक्ष्मीला बांधा. असे केल्याने तुमची जी काही मनोकामना आहे ती पूर्ण होण्यासाठी तुळशी मातेची मनोभावे प्रार्थना करा. हा उपाय केल्याने व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. दोन, श्रावण महिन्यातील श्रावणी पौर्णिमा आणि त्यातल्या त्यात रक्षाबंधनाच्या दिवशी भद्रा काळ असल्याने आपल्याला हा भगवान शिवशंकरांचा आपल्या आपल्यासाठी आणि भावासाठी आवर्जून उपाय करायचा आहे. तर संध्याकाळी प्रदोष काळामध्ये शक्य असल्यास तुम्हाला शिवमंदिरात जाणे जमत असेल तर तिथे जावा, नसेल तर जिथे कुठे जवळपास शिवलिंग असेल तर तिथे एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर त्या दिव्यामध्ये लांब वात लाल कलरच्या कलाव्यापासून बनवून प्रज्वलित करायचे आहे. लांब वात लावण्यामागचे कारण हे आहे की पौर्णिमेच्या दिवशी लांब वातीचा जो भगवान शिवशंकरासमोर प्रज्वलित केलेला असतो तो आपल्या जीवनामध्ये वंशवृद्धी करतो, तसेच पितृदोषापासून मुक्तता, माता लक्ष्मीची वृद्धी होते, सुख समृद्धी प्राप्त होते. ते तुम्ही श्रावण महिन्यातील पौर्णिमे दिवशी हा उपाय तुमच्या मुलासाठी करत आहात, पतीसाठी करत आहात किंवा कुटुंबातील कुठल्याही व्यक्तीसाठी करत आहात तर मनोभावे करावा. तो कसा करावा तर कुठेही न तुटलेला एक अखंड तांदूळ घ्यावा, एक बेलाचे पान आणि एक तांब्या भरून जल घ्यावे. आणि जर शक्य झाल्यास तुम्हाला मंदिरात जाणे जमत असेल तर मंदिरात जावे, नसेल घरच्या शिवलिंगावरती प्रथम एक अखंड तांदूळ अर्पण करावा, त्याच्यावरती एक बेलपत्र अर्पण करावा. त्यानंतर जे तुम्ही शुद्ध जल घेऊन गेला आहात ते जल ओम श्री चंद्रमौली नमः महादेवाचे नाव आहे याचे स्मरण करत ते जल अर्पण करावे. तुम्ही श्रावणी पौर्णिमेला केलेली मनोवांछित इच्छा येणाऱ्या पुढच्या पौर्णिमेपर्यंत श्री गणेशाच्या आशीर्वादाने आणि भगवान शिवशंकराच्या आशीर्वादाने ती इच्छा पूर्ण झालेली असेल. चार. इच्छा पूर्ण करणारा पौर्णिमेपासून सलग एकवीस दिवसाचा हा प्रभावी उपाय. आपली कोणतीही इच्छा तात्काळ पूर्ण होईल आणि लगेच अनुभव येईल. तर आपल्या मनामध्ये कुठलीही इच्छा धरून थोडीशी हातामध्ये साखर घ्या, डोळे बंद करा आणि मनामध्ये तुमची जी काही इच्छा असेल ती देवाकडे मागा. ती इच्छा तीन वेळा स्पष्टपणे मनातल्या मनात शुद्ध मनाने बोला. यानंतर अकरा वेळा ओम इच्छा पूर्तेय नमः या मंत्राचा जप करा. नंतर ते साखर मुंग्यांना खायला घाला. हा उपाय एक आठवडा तसेच एकवीस दिवस करून पहा. आपल्या कोणत्याही कामात अडथळा दूर होईल. कुठून ना कुठून भगवंत आपली मदत करणारच. पाच. प्रत्येक महिने श्रावण महिन्यातील शुक्रवारी किंवा पौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा मातेची एकदम साधी सोपी पूजा करायची आहे. तर ती कशी करायची? एक परात किंवा ताट घ्यायचं आहे. तुमच्या देवघरासमोर एक लाल कपडा अंथरून त्याच्यावर हे परात ठेवायचे आहे. त्यामध्ये कुंकू, गुलाबजल आणि केशर मिश्रित पेस्ट बनवून स्वस्तिक बनवायचे आहे. त्यानंतर त्याच्यावरती आपल्याला हळद कुंकू अर्पण करून नंतर त्याच्यावर थोडेसे तांदूळ किंवा गहू ठेवून माता अन्नपूर्णेला स्थापित करून घ्यायचे आहे. त्यानंतर देवीला एक वस्त्र म्हणून लाल धाग्याचा कलावा गळ्यामध्ये घालून एक रुपयाचे नाणे, तुळशीचे पान अर्पण करायचे आहे. त्यानंतर हळदी कुंकू लावून धूप दीपांनी ओवाळून घ्यायचे आहे आणि नंतर कोणत्याही प्रकारचे अखंड धान्य घेऊन गहू किंवा तांदूळ, फक्त ते तुटलेले खराब झालेले नसावे, त्याने आपल्याला अन्नपूर्णा मातेला न मोजता ओम अन्नपूर्णाय नमः या मंत्राचा जप करत अर्पण करत राहायचे आहे. आणि विशेष म्हणजे मोजायचे नाही की आपण ते धान्य किती वेळा अर्पण केले. जोपर्यंत अन्नपूर्णेच्या खांद्यापर्यंत ते धान्य येत नाही तोपर्यंत तुम्हाला ते धान्य माता अन्नपूर्णेला अर्पण करायचे आहे. त्यानंतर दिवसभर ते तिथेच राहू देत. त्यानंतर दुसऱ्या दिवशी ही पूजा काढून घ्यायची. त्यातील थोडेसे धान्य वाटीत काढून ते पक्ष्यांना खायला द्यायचे. बाकीचे धान्य तुम्ही वापरायला घेऊ शकता. यामुळे अन्नपूर्णा माता सदैव तुमच्या घरामध्ये वास करेल. तुमच्या घरातील अन्नपूर्णता सदैव राहील. सहा. शनिवारी रक्षाबंधनाच्या वेळेस विशेष करून अंघोळ झाल्या झाल्या आरसा पाहावा. आरशात पाहिल्यानंतरच बाकीची सगळी कामे करावीत किंवा घराबाहेर पडावे, कारण भद्राची छाया असेल तर ती नाहीशी होईल. तुमच्यासोबत बाहेर अपघात होणार नाही आणि तुम्हाला यश मिळेल. या दिवशी आरसा मुलांनी आणि मोठ्यांनी सगळ्यांनी पाहावा. हे अत्यंत शुभ कार्य आणि अत्यंत मंगल मंगलकारी मानले गेले आहे. या दिवशी आरसा पाहिल्यास राहूची वाईट नजर लागत नाही. भद्राची छाया आरसा पाहणाऱ्यावर या दिवशी पडत नाही, तो सुरक्षित राहतो. बघा, आपल्या दिवसाची सुरुवात आरसा पाहूनच करा, पण लक्षात ठेवा, रक्षाबंधनाच्या दिवशी आरसा सगळ्यांनीच आवर्जून पाहायचा आहे. विशेष करून स्नान झाल्यानंतर जो या दिवशी प्रथम आरसा पाहत नाही त्याच्यावर भद्राची छाया पडते असे म्हटले आहे. एकदा भद्रेची छाया पडली की समजा तुमचे नुकसान निश्चित आहे. त्यामुळे या दिवशी आरसा नक्की पहा. सात. रक्षाबंधनाच्या दिवशी योगायोगाने शनिवार आलेला आहे तर या दिवशी भगवान श्री हनुमान यांना राखी बांधल्याने ते भाऊ बहिणीचा राग शांत करतात. म्हणजे भाऊ बहिणीचे किती भांडण तंटे असेल, वादविवाद असतील तर त्यातून त्यांचा राग शांत करतात आणि त्यांच्यातील परस्पर प्रेम वाढतात असे मानले जाते. आठ. जर तुम्हाला वाटत असेल की कोणीतरी तुमच्या भावावर वाईट नजर टाकली आहे तर या दिवशी तुमच्या भावावरून सात वेळा तुरटी उतरवून चार रस्त्याला फेकून द्या किंवा चुलीच्या आगीत जाळून टाका. त्यामुळे त्यांची वाईट शक्ती, नजरदोष समस्या दूर होईल. नऊ. श्रावणी शनिवारी तुमच्याकडे जर पांढरे चंदन असेल तर ते पांढरे चंदन भगवान शिवशंकरांना अर्पण करून तिथे बसून थोडा वेळ भगवान शिवाचे आणि माता पार्वतीचे स्मरण करावे आणि ते चंदन भगवान शिवशंकरांना विनंती करून आपल्या घरी घेऊन यावे. हे चंदन रक्षाबंधन दिवशी भावाला द्यावे आणि त्याला रोज घराबाहेर पडताना या चंदनाचा एक टिळा लावण्यासाठी सांगावे. असे केल्याने तुमचे भावाचे एखादे काम बिघडत असेल, त्याचे कुठलेही काम होत नसेल, व्यवसाय व्यापार चालत नसेल, नोकरीत बढती मिळत नसेल तर असे रोज केल्याने ते काम सुधारण्यास सुरुवात होईल आणि तुमची भावाची सर्व समस्यापासून सुटका होईल. शिव शिव शिव, ओम नमः शिवाय, हर हर महादेव. धन्यवाद.